खोपोलीच्या राजकारणातील द्रोणाचार्य दत्ताजीराव मसुरकर, एक निष्ठावंत आणि दूरदृष्टी नेतृत्व. आज नऊ ऑगस्ट रोजी खोपोली शहराचे ज्येष्ठ नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस दत्ताजीराव मसुरकर यांचा वाढदिवस. केवळ खोपोली, खालापूर किंवा रायगड जिल्हाच नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्रात हितचिंतक आणि चाहता वर्ग असलेल्या मसुरकर यांची ओळख राजकारणातील द्रोणाचार्य म्हणून आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या प्रेरणादायी राजकीय आणि सामाजिक कारकिर्दीचा हा आढावा. राजकीय कारकीर्द आणि पक्षनिष्ठा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून एकनिष्ठ राहिलेले दत्ताजीराव मसुरकर हे पक्षाचा आधारस्तंभ मानले जातात. त्यांची पक्षनिष्ठा आणि कार्याची दखल घेऊन पक्षाने त्यांच्यावर विविध महत्त्वपूर्ण जबाबदाऱ्या सोपवल्या. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहताना संपूर्ण जिल्ह्यात पक्ष संघटना मजबूत केली आणि पक्षाचा विचार घराघरात पोहोचवला. सध्या ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस म्हणून कार्यरत आहेत, जे राज्याच्या राजकारणातील त्यांचे महत्त्व अधोरेखित करते. नगराध्यक्ष म्हणून खोपोलीच्या विकासात सिंहाचा वाटा. खोपोली नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष म्हणून त्यांची कारकीर्द शहराच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरली. त्यांच्या दूरदृष्टी नेतृत्वाखाली शहरात अनेक पायाभूत सुविधा आणि विकासकामे झाली, जी आजही त्यांच्या कार्याची साक्ष देतात. त्यांच्या कारकिर्दीतील काही ठळक विकासकामे. शहराचा चेहरामोहरा बदलणाऱ्या वास्तू: छत्रपती शाहू महाराज सभागृह, खोपोली शहरातील मच्छी मार्केट, नगर परिषदेची स्वराज्य संस्था, नवीन इमारत आणि कैलासवासी रवा दिघे वाचनालय. नागरी सुविधा आणि क्रीडा: डीपी रोड येथील भव्य खेळाचे मैदान आणि चिंचवली येथील डीपी रोडचे बांधकाम. शैक्षणिक क्षेत्रातील योगदान: एकोणीसशे एकोणनव्वद साली महाविद्यालयाच्या आणि एकोणीसशे त्र्याऐंशी साली तंत्रनिकेतन पॉलिटेक्निक कॉलेजच्या निर्मितीत त्यांचा मोलाचा वाटा होता, ज्यामुळे स्थानिक विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाची संधी उपलब्ध झाली. औद्योगिक विकासातील दूरदृष्टी. दत्ताजीराव मसुरकर यांनी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे एम I D C संचालक म्हणून दोन वेळा काम पाहिले. या काळात त्यांनी राज्याच्या औद्योगिक क्रांतीत महत्त्वपूर्ण योगदान दिले. राज्यातील महत्त्वाचे प्रकल्प: पुणे येथील हिंजवडी I T park, Nagpur Mihan project, Aurangabad Shendre M I D C आणि मुंबईतील अंधेरी डायमंड पार्क यांसारख्या मोठ्या प्रकल्पांच्या निर्मितीत त्यांचे मोठे योगदान आहे. स्थानिक पातळीवरील काम: खालापूर तालुक्यातील वडगाव वाशिवली पाणी योजनेची निर्मिती त्यांनी केली, ज्यामुळे परिसरातील पाण्याची समस्या दूर होण्यास मदत झाली. आंतरराष्ट्रीय स्तरावरील प्रतिनिधित्व. त्यांच्या कार्याची दखल आंतरराष्ट्रीय स्तरावरही घेतली गेली. ऑगस्ट दोन हजार दोनमध्ये जिनेव्हा, स्वित्झर्लंड येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय परिषदेत त्यांनी केंद्र सरकारचे प्रतिनिधित्व केले. तसेच एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये त्यांनी युरोपातील कृषीप्रधान देशांचा अभ्यास दौरा करून औद्योगिक क्रांतीतून होणाऱ्या शेतीतील बदलांचा अभ्यास केला. सामाजिक आणि सर्वसमावेशक नेतृत्व. राजकारणापलीकडे जाऊन मसुरकर यांनी सामाजिक क्षेत्रातही आपले महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. सर्वपक्षीय नेत्यांशी त्यांचे सलोख्याचे संबंध आहेत, ज्यामुळे शहराच्या विकासाच्या मुद्द्यांवर ते सर्वांना सोबत घेऊन चालतात.
आजही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाच्या प्रत्येक कार्यक्रमात आणि रणनीती आखण्यात त्यांचा सक्रिय सहभाग असतो, जो राजकारणातील त्यांचे अढळ स्थान दर्शवतो. थोडक्यात, दत्ताजीराव मसुरकर यांचा राजकीय प्रवास हा पक्षनिष्ठा, विकासात्मक दूरदृष्टी आणि सामाजिक बांधिलकी यांचा त्रिवेणी संगम आहे. त्यांचे कार्य खोपोलीच्या आणि महाराष्ट्राच्या राजकीय सामाजिक इतिहासात अत्यंत मोलाचे ठरले आहे.